बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
आसनगाव रेल्वे स्थानक येथे प्लॅटफॉर्मवर रॅम्पची सुविधा करण्याची दिव्यांग प्रवाशांची मागणी. शहापूर तालुक्यातील अनेक दिव्यांग प्रवासी दररोज आसनगाव रेल्वे स्टेशन येथून कामानिमित्त, शिक्षणासाठी तसेच नोकरीसाठी दररोज ये जा करत असतात. परंतु आसनगाव रेल्वे स्थानक येथे रॅम्प सुविधा उपलब्ध नसल्याने दिव्यांगांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. शहापूर तालुक्यातील बहुसंख्य दिव्यांगांच्या रेल्वे प्रवासाची येण्या जाण्याची सोय सोयीस्कर व्हावी यासाठी लवकरात लवकर आसनगाव रेल्वे स्थानकावर रॅम्प सुविधा करून द्यावी अशी प्रतेज दिव्यांग नागरी सेवा सहकारी संस्था तसेच प्रहार दिव्यांग क्रांती संस्था यांच्या वतीने विभागीय रेल्वे व्यवस्थापक, मध्य रेल्वे मुंबई विभाग यांना लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी जगन्नाथ खारीक सर, मिलिंद विशे, वासुदेव कातकरी, भालचंद्र शिर्के, साक्षी पानसरे, सुरेश पानसरे, नाना पवार, बाळकृष्ण तारमळे, सूर्यकांत गायकवाड, विश्वजित घायवट, जयवंत मांजे, मनोज विशे हे पदाधिकारी उपस्थित होते.